नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा, कधी काय होतं की आपल्या सर्वांकडे प्लास्टिकच्या वस्तू आपण यूज करतो, पण कधी काय होतं आपल्याकडनं त्या चुकून फुटतात. मग त्यामध्ये मग फुटतो किंवा मग बकेट किंवा मग इतर काही टब वगैरे जे असतं ते आपल्याकडनं चुकून फुटतं. तर अशा प्रकारचं जर तुमच्याकडे प्लास्टिकचे जे काही भांडे असतील आणि जे तुटलेले असेल आणि तुम्ही जे टाकून देत असाल तर ते टाकून देण्याची आजपासून अजिबातच गरज नाही, कारण कितीही तुटलेलं जे भांडं असेल किंवा मग वस्तू असेल ती आज आपण अगदी सोप्या पद्धतीने जोडणार आहोत, तेही विदाऊट फेविक्विकचा वापर करता. फेविक्विकचा या ठिकाणी आपल्याला अजिबातच वापर करायचा नाही आहे. कुठलीही तुम्ही प्लास्टिकची वस्तू खूप सोप्या पद्धतीने जोडू शकता, ते पण फक्त एका कापूरवडीपासून. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, आपल्याला या ठिकाणी कापूरवडी लागणार आहे, जी की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते. इझिली आपण कापूरवडी जी आहे आपल्या कुणाच्याही घरामध्ये म्हणजे रोजच आपण कापूरवडीचा वापर जे आहे करत असतो, तर त्यातलीच एक कापूरवडी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आणि या कापूरवडीच्या मदतीने आपण जे काही तुटलेले आपल्या प्लास्टिकच्या वस्तू असेल, टप असेल, मग असेल किंवा मग बकेट असेल किंवा एखादं प्लास्टिकचं झाकण असेल, ते अगदी इझिली कशा पद्धतीने जोडू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही आधी बघा, हे जे झाकण आहे पूर्ण तुटलेलं आहे. आता मी या ठिकाणी तुम्हाला हे यासाठीच दाखवत आहे की तुम्हाला समजलं पाहिजे की एवढं मोठं तुटलेलं झाकण अगदी सोप्या पद्धतीने आपण जोडू शकतो. म्हणूनच मी तुम्हाला हे तुटलेलं जे झाकण आहे ते सुरुवातीला व्यवस्थितरित्या व्यवस्थित पूर्ण दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला याचा जो लाईव्ह रिझल्ट आहे तो व्यवस्थित समजेल. तर बघा, आता हे जे झाकण आहे ते आपण अगदी सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने जोडू शकतो तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय काय वस्तू लागणार आहे ते सुद्धा आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे लागणार आहे ती म्हणजे काडीपेटी, जी की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते. काडीपेटीचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही तुटलेले जुने ब्रश असतात, खराब झालेले टूथब्रश असतात, त्यातला एक ब्रश आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल की ब्रशचा वापर आपण कशासाठी करणार आहोत, तर व्हिडिओ पुढे बघितल्यावर तुम्हाला व्यवस्थित समजेल. कुठेही व्हिडिओ स्किप न करता बघितला तर सगळ्या ज्या स्टेप आहे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजतील. तर बघा, या ठिकाणी आपल्या घरामध्ये रोजच ब्रशचा वापर केला जातो, परंतु हा ब्रश खराब झाल्यानंतर आपण या ब्रशला टाकून देतो. तर असे ब्रश अजिबातच टाकून द्यायचे नाही आहे, कारण आज आपण या ब्रशपासून अतिशय छान असा वापर जे आहे ब्रशचा करणार आहोत, ज्याचा की खरंच खूप मोठा फायदा आपल्याला होणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी जो काही जुना असा ब्रश होता तुटलेला तो ब्रश आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, आपल्याला घ्यायची आहे काडीपेटी आणि जो काही ब्रशचा खालचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित काडीपेटीच्या मदतीने खालचा ब्रशचा भाग पेटवून घ्यायचा आहे. आता तुम्ही हे दिव्याच्या मदतीने देखील पेटवू शकतात. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे हे प्लास्टिक पेटवल्यानंतर त्याचा चटका आपल्याला कुठे लागणार नाही याची देखील तेवढीच काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थितरित्या आता मी हा जो ब्रश आहे तो खालच्या साईडने पेटवलेला आहे. अगदी थोडासा पेटल्यानंतर जी काही तुटलेला भाग आहे बघा त्यावरती आपल्याला हळुवारपणे आपल्याला अलगद हळुवार हाताने तो जो पेटलेला जो ब्रश आहे त्यातून एक लिक्विडसारखं बाहेर येतं, मेल्ट होतो ब्रश, ते लिक्विड आपल्याला ज्या तुटलेल्या भागावरती अशा पद्धतीने फिरवायचं आहे. आणि ते गरम असतानाच आपल्याला एक कापूरवडी घ्यायची आहे आणि कापूरवडीची बारीक पावडर करून आपल्याला त्यावरती टाकायची आहे. म्हणजे जो काही चिटकवलेला जो काही भाग होता, जे लिक्विड आपण त्यावरती टाकलं त्यावरती आपल्याला ही कापूरवडी अशा पद्धतीने जी पावडर आहे कापूरवडीची ती टाकायची आहे. आता हे गरम असतानाच टाकायचं आहे. कापूरवडी आपण का टाकली आहे ते कारण ज्या काही छोटे छोटे भाग असतात बघा, पार्टिकल्स असतात कापूरवडीचे, म्हणजे एखादी जागा जर चुकून चिटकलेली नसेल तर त्या ठिकाणी ही कापूरवडी अडकून बसते आणि जी गरम जागा असल्यामुळे अगदी परफेक्ट तिथे चिटकून बसते आणि ते जे म्हणजे जी काही ओपन पोर्स असेल, ओपन जागा असेल ती पॅकसुद्धा होते. म्हणून या ठिकाणी आपल्याला कापूरवडीचा वापर करायचा आहे. आता तुमच्याकडे जर कापूरवडी नसेल किंवा मग नसेल काही तर मिठाचा वापर देखील तुम्ही करू शकता. आणि बघा व्यवस्थितरित्या आता हा जो उरलेला जो काही कापूर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण कापूर यावरती चिटकवायचा नाहीये, जेवढा चिटकेल तेवढा राहू द्यायचा आहे, हाताने पूर्ण काढायचा नाहीये. बघा मी या ठिकाणी जो काही कापूर टाकला होता, पावडर टाकली होती, ती हळूवारपणे ज्या ज्या ठिकाणी छोटे छोटे छिद्रे असतील किंवा ओपन जागा असेल त्या ठिकाणी अडकून बसलेला आहे. म्हणजे बघा एक्स्ट्राचा कापूरवडी जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण जे आहे झाकण जे आहे पॅक झालेलं आहे. परंतु आता तुम्हाला नुसतं सांगून उपयोग राहणार नाही, तर तुम्हाला याचा रिझल्ट देखील दाखवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा मी याच झाकणामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघू शकतात. मी याआधी तुम्हाला पूर्ण सुरुवातीच्या आधी जे तुटलेलं झाकण यासाठीच दाखवलं होतं की झाकण किती जास्त प्रमाणात तुटलेलं होतं, त्यातून पाण्याचा थेंब जो आहे म्हणजे एकही थेंब जो आहे खाली गळत नाही आहे. अगदी लाईव्ह मी तुम्हाला ह्या ठिकाणी विजिबल रिझल्ट जो आहे दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. आणि बघू शकता तशा पद्धतीने जर तुम्ही म्हणजे इमर्जन्सीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. तसं नाही की तुम्ही असे तुटलेले वगैरे भांडे म्हणजे तुम्हाला वाटत असेल की नाही बाबा आपण फेविक्विक 5 रुपयाला मिळतं ते आणूनच चिटकवलं पाहिजे, परंतु कधी काय होतं की आपलं दुकान लांब असतं आणि इमर्जन्सीमध्ये आपल्याला एखादी वस्तू जर इमर्जन्सी चिटकवायची असेल तर अशा वेळेस तुम्ही ज्या ठिकाणी तुटलेलं असेल त्या ठिकाणी हा जो ब्रश आहे तो गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जो काही तुटलेला भाग असेल त्यावरती हळुवारपणे फिरवायचा आहे. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे ब्रशला जास्त गरम करून पूर्ण गरम ब्रश त्या प्लास्टिकच्या याच्यावर ठेवायचा नाही आहे, नाहीतर पूर्ण जे आहे प्लास्टिक जे आहे पूर्ण वितळतं, म्हणजे जी आपली वस्तू असते ती पुन्हा अजून जास्त वितळते, म्हणजे तिथे अजून मोठं छिद्र जे आहे तयार होतं. त्यामुळे हळुवारपणे आपल्याला जो काही ब्रश आहे तो जास्त गरम टेकवायचा नाही आहे, त्यावरती हळूवार थोडासा पेटल्यानंतर ते मेल्ट झालेलं जे पाणी आहे, जे लिक्विड आहे तेच आपल्याला यावरती लावायचं आहे. आणि बघू शकता तशा पद्धतीने तुम्ही जे आहे जे काही तुटलेलं तुमचं भांडं असेल किंवा मग असेल, बकेट असेल, टप असेल तर ते टाकून देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने जर घरच्या घरी हा जर प्रकार जर करून बघितला तर नक्कीच तुमची पैशांची देखील बचत होणार आहे आणि काहीतरी नवीन तुम्हाला या व्हिडिओमधून शिकायला देखील मिळालं असेल असं मी समजते, कारण खूप युजफुल ट्रिक्स आपण बघितलेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसं लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आपले सध्या 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि लवकरात लवकर आपल्याला 10 लाख म्हणजे 1 मिलियन सबस्क्रायबरपर्यंत पोहोचायचं आहे. त्यासाठी तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारात शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.